नमस्कार बालमित्रांनो, आज आपण अकबर आणि बिरबलाची एक नवीन गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे अपशकुनी कोण? बादशहा काही बाबतीत अगदीच सामान्य माणसांसारखा वागायचा. कधीकधी त्याच्या मनात अगदी सामान्य माणसाला लाजवतील अशा प्रकारचे विचार येत असत. शकून अपशकुनावर बादशहाचा जास्त विश्वास होता. आपल्या राजधानीत अशी कोणी अपशकुनी व्यक्ती आहे का याचा शोध घ्यावा असे बादशहाला वाटले. अशा गोष्टींची माहिती बिरबलाला असते म्हणून बादशहा म्हणाला, बिरबल, आपल्या राजधानीत सर्वात अपशकुनी कुणी व्यक्ती आहे का? नसायला काय झालं? बिरबल म्हणाला. मग मला एखादा दाखव. बादशहाने आज्ञा केली. आणतो, मात्र त्यामुळे आपला दिवस वाईट गेला तर मला दोष देऊ नका. अशा प्रकारे बिरबलाने आपली बाजू सुरक्षित केल्या. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच एका व्यक्तीला आणून बिरबलाने बादशहापुढे हजर केले. हा अपशकुनी माणूस आहे अशी त्याची ओळख करून दिली. बादशहाने त्याकडे फारसे लक्ष दिले नाही. ठीक आहे असे म्हणून बादशहा आपल्या कामाला निघून गेला. बिरबलाने त्या व्यक्तीला घरी जाऊ दिले आणि आपणही आपल्या कामाला गेला. त्या दिवशी राजधानीत काहीतरी गडबड झाली. त्यामुळे बादशहाचा सर्व वेळ धावपळीत गेला. इतका की बादशहाला त्या दिवशी दुपारचे जेवण करायलाही वेळ मिळाला नाही. संध्याकाळी बादशहा थोडा निवांतपणे बसला तेव्हा आपल्याला आज जेवायला मिळाले नाही याची आठवण झाली. हे सर्व सकाळी सकाळी त्या अपशकुनी माणसाचे तोंड पाहिल्यामुळे झाले याची बादशहाला खात्री पटली. त्याने लगेच बिरबलाला बोलावून आणले आणि अपशकुनी माणसाचे तोंड पाहिल्यामुळे आपल्यावर दिवसभर उपाशी राहण्याची वेळ आली असे सांगितले. बादशहाच्या मताला विरोध करण्यात अर्थ नाही हे ओळखून असलेल्या बिरबलाने मान हलविली. आता एक काम कर, बादशहा बिरबलाला सांगू लागला. उद्या सकाळीच त्या माणसाला फाशी देण्याची व्यवस्था कर. अशी अपशकुनी व्यक्ती आपल्या राजधानीत असता कामा नये. थोडा वेळ विचार केल्यानंतर बिरबल म्हणाला, महाराज, पण खरा अपशकुनी दुसराच कुणीतरी आहे. तो कोण आहे? बादशहा आता काहीच ऐकायला तयार नव्हता. त्या माणसाचे तोंड सकाळी सकाळी पाहिल्यामुळे तुम्हाला फक्त दिवसभर भोजन मिळाले नाही. आता त्या माणसाने सकाळी सकाळी तुमचे तोंड पाहिल्यामुळे त्याच्यावर फाशी जाण्याची वेळ आली आहे. ही गोष्ट उद्या लोकांना कळली तर लोक कुणाला अपशकुनी म्हणतील? बिरबलाने बादशहाला पेचात पकडले.
बिरबलाचा मुद्दा बादशहाला पटला आणि अपशकुनी व्यक्तीला फासावर लटकविण्याची आज्ञा मागे घेतली. बिरबलाचे कौशल्य. मुळात शकून अपशकून असे काही नसते. ही गोष्ट बादशहाच्या लक्षात आणून देण्यासाठी बिरबलाने येथे जाणीवपूर्वक बादशहाचा डाव बादशहावरच उलटविण्याची युक्ती केली आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.